Friends, आज आहे माझ्या पप्पांचा बर्थडे. आज आमचा त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करायला चाललोय. बाय. Hi friends.
हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. आज आहे सलोनीच्या पप्पांचा बर्थडे आणि सलोनीच्या पप्पांचं बर्थडेचं सेलिब्रेशन बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो गाईज, आम्ही पोहोचलो आहे हॉटेल ग्रँड प्रभूला. ही हॉटेल हायवेला टचच आहे आणि यांच्या मित्राची आहे. तर एंट्री केल्यानंतर त्यांचे फ्रेंड लगेच भेटले आणि एंट्री केल्यानंतर तिथे छानपैकी त्यांनी फुलं वगैरे ठेवलेले आहे आणि खूप प्रसन्न वाटतं. आणि हॉटेलचा व्ह्यू एवढा सुंदर आहे की हॉटेलमधून पूर्ण हायवेवर जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या पूर्ण दिसतात आपल्याला. आणि खाली पण जेवणासाठी सोय केली आहे. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर त्यांनी बर्थडे सेलिब्रेशनसाठी छान छोटासा सेटअप मांडलेला आहे आणि जेवणासाठी पण छान वरती पण सोय आहे. आणि त्यानंतर त्यांनी हा नाईटला सेलिब्रेशनला व्ह्यू केलेला आहे ओपन प्लेसमध्ये. तिथे लागूनच केलं आहे त्यांनी. हे बघा, खूप छान अशी हॉटेल आहे. तुम्ही एकदा या, व्हिजिट करा. हे इथून पूर्ण हायवे दिसतो.
पप्पा, चला ना लवकर, केक कापायचा आहे. चला लवकर, मी वाट बघते. मामी, मला त्रास नको देऊ रे तू. अगं मामी, नको त्रास देऊ तू मला. ही मामी नुसती त्रास देत राहते मला.
Happy birthday to you.
पप्पा, द्या ना पटकन, मला केक खायचा आहे. मला खूप घाई झाली पप्पा, पटकन द्या ना. Yummy, wow.
Birthday celebration झालं होतं आणि आता आम्ही बसलो आहे जेवायला. इथे आम्ही स्टार्टरसाठी उडीद फ्राय, चीज बॉल्स आणि पनीर टिक्का मागवला आणि सर्वांना खूप भूक लागलेली होती म्हणून सर्व जेवणासाठी बिझी होते. आणि सब्जीमध्ये आम्ही पनीरची भाजी आणि मिक्स व्हेज मागवली होती. त्यानंतर आम्ही तंदूर आणि लास्टला व्हेज बिर्याणी मागवली. बिर्याणीची टेस्ट खूप छान होती. इथे मी तुम्हाला हॉटेलचा पूर्ण व्ह्यू दाखवते. इकडून हायवे आणि पूर्ण हायवे आपल्याला दिसतो. आणि ते मालक यांचे फ्रेंड विचारायला आले की तुम्हाला जेवण वगैरे आवडलं का? जेवण तर खूप छान होतं आणि इकडून समोरून हायवे दिसतो आपल्याला. तुम्ही अवश्य एकदा या हॉटेलला भेट द्या. आणि त्यानंतर आम्ही खाली आलो. गर्दी बऱ्यापैकी वाढलेली होती आणि जेवण खूप टेस्टी होतं, खरंच खूप छान होतं. त्यानंतर आम्ही निघालो आहे घरी जायला आणि यांना ड्युटीवर पण जायचं होतं नाईटला. हॉटेलच्या बाहेर त्यांनी छान ग्रास वगैरे लावलेलं आहे आणि खूप छान असे झाडं पण आहे तिथे, हे बघा. आणि सलोनीला आणि ओजसला तिथे ग्रासवर खेळायला खूप आवडलं, तर ते थोड्या वेळ तिथे खेळले आणि त्यानंतर आम्ही घरी निघालो जायला. सो आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.